महाराष्ट्रात लुटारू आणि दरोडेखोर चड्डी बनियान गँग फिरत असल्याचे सांगत आज विधान भवनाच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीच्या आमदारांनी घोषणाबाजी करत आंदोलन केले. महाराष्ट्रात चड्डी बनियान गँगने हौदच घातला आहे. वेगवेगळ्या कंत्राटाच्या माध्यमातून चड्डी बनियान गँग राज्यात जनतेच्या पैशावर दरोडे टाकत आहेत. सर्वसामान्य माणसाला मारहाण करत चड्डी बनियानवर अंधश्रद्धा पसरवणारे होम हवन केले जात असल्याने या गंभीर घटनांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केले असल्याचे राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. पन्नास खोके एकदम ओके, चड्डी बनियन गँग हाय हाय, महाराष्ट्राला लुटणाऱ्यांचा धिक्कार असो, दरोडेखोर चड्डी बनियन गँगचा धिक्कार असो, अशा जोरदार घोषणा यावेळी महाविकास आघाडीच्या आमदारांकडून देण्यात आल्या. The best thing team, Mumbai.